मित्रांनो, आजवर आपण पेट्रोल, डिझेल आणि ईव्हीसाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म पाहिले, पण एकाच प्लॅटफॉर्मवर पेट्रोल, डिझेल आणि ईव्हीज पॉसिबल असू शकतात का? तर हो, नुकताच आपला N U I Q platform महिंद्राने लॉन्च करून बाकी कंपन्यांना घाम सोडलाय. इंडियन ईव्हीजचा गेम बदलणार आहे. हा असा एकमेव मोनोकॉक प्लॅटफॉर्म आहे ज्यात तुम्हाला ऑल व्हील ड्राईव्ह आणि फोर व्हील ड्राईव्हचे ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. या एस ची साईज तुम्हाला three point nine meter to four point three meters मध्ये मिळणार आहे, म्हणजे कॉम्पॅक्ट आणि सब कॉम्पॅक्ट एस तुम्हाला महिंद्राच्या मिळणार आहेत. Plus two point sixty five मीटर्सचा wheel base तुम्हाला यात मिळणार आहे, म्हणजे ओव्हरऑल केबिन स्पेस आणि रिअर पॅसेंजर सीट स्पेस तुम्हाला स्पेशियस मिळणार आहे. या एस मध्ये तुम्हाला I C E आणि ईव्हीज मध्ये फ्लॅट फ्लोअर मिळणार आहे, म्हणजेच रिअर पॅसेंजरचा मिडल पॅसेंजरसाठी एकदम पूर्णपणे कम्फर्टेबल असणार आहे. दोनशे सत्तावीस एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स, म्हणजेच हा महिंद्राचा असा एक दावा आहे की हा सेगमेंटमधला सगळ्यात मोठा ग्राउंड क्लिअरन्स आहे आणि हा ऑफरोडिंग आणि तुम्हाला एस यू व्ही स्टान्स सुद्धा जबरदस्त मिळणार आहे. विजन एस म्हणजे स्कॉर्पिओ, विजन एक्स म्हणजे थ्री एक्स ओ आणि five double O, vision T म्हणजे विजन थार आणि विजन एस एक्स टी म्हणजे थार पिकअप. ह्या चार नावाने तुम्हाला ह्या गाड्या बघायला मिळणार आहेत मार्केटमध्ये. तर महिंद्रा असेच आपले प्रोडक्ट्स आर एन डी करून आपल्या मार्केटमध्ये आणत असतात आणि आपल्या कस्टमर्सला सुद्धा ते प्रोडक्ट्स आवडत असतात. तर ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय आणि कसं वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच काहीसे फ्युचरिस्टिक रील्स बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा. Motorhalt आणि मोटरप्रोला नक्की फॉलो करा.